का मी गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जे हावसे नवसे गवसे ज्यांना आमदार स्वप्न पडलेले आहेत पडता आहे डोहाळे त्यांना लागलेले आहेत असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत कोणी शेतकरी पुत्र व्हायची हौस करतोय कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवा दाखवायचा प्रयत्न करतायत कोणी धळचा माग दाखवायचा प्रयत्न करतोय आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतलेली खरं म्हणजे स्वतःला भारतीय जनता पक्षाचा विधानसभा क्षेत्रप्रमुख समजणारा अमोल शिंदे हा मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा नाही तर तो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा विधान परिषदेचा किंवा विधानसभा क्षेत्राचा तो तालुका अध्यक्ष आहे त्याच्या आजूबाजूला जर का आपण पाहिलं तर त्यांनी नेमलेली तेवढीच एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी भारतीय जनता पक्षाची दिसते कि कोणीही ऑथराईज असा भाजपचा पदाधिकारी दिसत नाही आणि म्हणून तो नेमका जर भाजपचा असता तर महायुतीच्या विरोधात कदाचित त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची हिम्मत केली नसती पण मी त्याच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये पाहिलंय की तो या राज्याचे ग्रामविकास मंत्री मान्य गिरीश भाऊंच नाव त्या पत्रकार परिषदेत दहा दहा वेळा घेतो आणि मला गिरीश भाऊंचाच प्रवक्ता बनवला की काय अशा पद्धतीने दाखवायचा प्रयत्न पत्रकार परिषदेमध्ये नेहमी तो करतो त्याच्यामुळे निश्चितपणे मी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री मान्य गिरीश भाऊ यांना सांगणार आहे की माझ्या सह माझ्या तमाम शिवसैनिकांनी लोकसभेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करून तब्बल सोळा हजाराचं मताधिक्य या मतदारसंघातून लोकसभेच्या उमेदवारांना मिळवून दिलं जर आपण पाहिलं तर कानोसा घेतला भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना देखील माहिती आहे कि अमोल शिंदे आणि त्याच्या सर्व कंपनीनी स्मिता वाघ म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या खासदार यांच्या विरोधात यांनी पूर्ण दोन महिने काम केलेलं आहे अक्षरशः उन्मेश पाटील आणि अमोल शिंदे करण पाटील आणि अमोल शिंदे या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत जेव्हा करण पवार आणि उन्मेश पाटलांचा प्रवेश मातोश्रीवर झाला त्यावेळेस हाच अमोल शिंदे मातोश्रीवर होता तो मागच्या दरवाजाने पडून आला तो मागच्या दरवाजाने याच्यासाठी पळून आला की त्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख मान्य उद्धवजींनी त्यांना क्लिअर कट सांगितलं की तिकीट हे वैशाली सूर्यवंशींना दिलेलं आहे मी जाहीर केलेलं आहे त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी भेटणार नाही आणि म्हणून तात्काळ तिथून काढता पाय घेतला आणि मग जेव्हा बोंबाबोब झाली तर मग गाडीतून तो व्हिडिओ कॉल करत होता की मी पहा गाडीत आहे इंदोरला जातोय पण तो व्हिडिओ गाडीतला होता तो इंदोरचा नव्हता तो मातोश्रीच्या बाहेर पडल्यानंतरचा होता त्याच्यामुळे त्या अमोल शिंदेनी आम्हाला शिकवू नये खरं म्हणजे जर महायुतीचा कोणी तू सभासद असशील तर महायुतीच्या विरोधात अशा पद्धतीचे खोटे स्टेटमेंट करणे गिरीश भाऊंचे मागचे जुने कोणते तरी निवेदन देतानाचा फोटो प्रसिद्ध करणे मी काल गिरीश भाऊ देशपांडेंशी बोललो त्यांनी सांगितलं की ते माझ्याकडे आले होते आणि मी एमडींना फोन केला खरं म्हणजे याच्यातली पुसुट्टी कल्पना नसताना फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करायची माझ्या मते आजपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये राहणारा एकही शेतकरी जिल्हा बँकेकडून कर्ज घेण्यापासून वंचित नाही मला असं वाटतं की अमोल शिंदे हा नेहमी माझे विधानसभेचे भाषण ऐकतो की काय त्याच्यामुळे माझे भाषण ऐकून मी ये जे जे विषय विधानसभेमध्ये उचललेले असतील त्या सगळ्या विषयांना तो काढतो आणि त्या विषयांना पुढे आणण्याचा प्रयत्न करत असतो आपण जर पाहिलं तर मागच्या काळामध्ये मी विधानसभेमध्ये आवाज उचलला की जे तालुक्याच्या बाहेर किंवा मराठवाड्याच्या बॉर्डरवर असलेले जे गावं आहेत ज्यांच्या शेती आहे अशा शेतकऱ्यांना काही अतिवृष्टी झाली किंवा कुठल्या प्रकारचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याला मदत करायला खूप अडचण येते हा विषय मी विधानसभेमध्ये मांडला आपण जर का पाहिलं तर त्यांनी जे तुम्हाला काल सांगितलं त्याच्यावर आपल्या जिल्हा बँकेनी जे कार्यका जे विभागीय सहनिबंधक आहेत त्याची नोटीस मी तुम्हाला देणार आहे विभागीय सहनिबंधकांचं मार्गदर्शन म्हणजे ह्या विषयावर आम्ही जेव्हा बँकेमध्ये विषय घेतला की काही लोक म्हणजे खूप कमी आहेत तसं तर नाहीच आहे कदाचित त्याच्याकडे एखादी वर्ग एखादी शेतकरी कदाचित नसेल पण ते उंदराला चिंधी भेटते त्या पद्धतीची एखादी चिंधी जर त्याला भेटली तर तो, तो उंदरासारखा गडबड गडबड करतो आणि त्याच्यातून काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो आपला जर का आपण पाहिलं जळगाव गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा